शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार सौभाग्यवती स्पृहा अतुल ठाकरे याच्या प्रचारार्थ लवकरच या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुर्जीच्या द्वारका चौकात येतात. तुम्ही जर सध्या गर्दी जर पाहत असाल तर हजारोच्या संख्येनं बाया, माणसं, लेकरं, लहान लहान, बापा बापा बापा, सुर्जीतलं वातावरण निरा भगवमयच करून टाकलं ना. एका काळात सुर्जीवर म्हटलं तर शिवसेनेचा गड असणारी सुर्जी किंवा शिवसेना गड असणारा हा दर्यापूर मतदारसंघ आज डबल नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी याचा पुरा पुरा तितंबा लागलाय. पुरा असा जर तुम्ही या ठिकाणी दृश्य जर पाहत असाल तर सर्वच्या सर्व जे लोक आहेत मोठ्या संख्येनं सध्या या ठिकाणी एकत्र झाले असून लवकरच या ठिकाणी साहेब येणार आहेत. तत्पूर्वी शिवसेनेचे मोठ्या प्रमाणात जे कार्यकर्ते आहेत या ठिकाणी एकत्र आले आहेत. तुमचं तुम्ही या ठिकाणचं साऱ्या सारा दृश्य पाहून राहिले. शिवसेनेचे उमेदवार आहेत, नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, सारे जे दिग्गज दिग्गज चेहरे आहेत, दिग्गज चेहरे या राजकारणाच्या दृष्टीने घडत असतात, सारे असे चेहरे या ठिकाणी दिसत असून प्रत्येक जण सध्या DCM साहेबाची फोन राहिला, बाबा वाट बरं लयच गर्दी आली ना बरं, असा एक कार्यक्रम म्हणजे अंजनगावात आहे. पण तत्पूर्वी सुर्जीत असणाऱ्या कार्यक्रमानं या ठिकाणचं साऱ्या सारं वातावरण भगवं करून टाकलं ना. जो महाराष्ट्र शिवसेना नावानं ओळखला जाते तेच महाराष्ट्रासारखं या ठिकाणचं सुर्जी अंजनगाव हे शिवसेना नावानं ओळखलं जाणारं ठिकाण पूर्वच्या पूर्व ठिकाण एकत्र झालं असून या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात ज्या माता भगिनी आहेत, लाडक्या बहिणी, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या कालखंडात जे लाडकी बहीण, लाडक्या बहीण तर सारा बाबा जिकडे तिकडे चांगला गुप्ता जमवला आहे. काय या त्यातल्या त्या निवडणुका हे सर्व या ठिकाणचं पाहत असाल आणि स्वतः माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ साहेब या ठिकाणी बाहेर मार्गदर्शन दिलं आहे. या ठिकाणचं तुम्ही दृश्य पाहून राहिले. माझ्यासोबत कॅप्टन साहेब आहेत. जय महाराष्ट्र. काय म्हणते आत्मविश्वास बाबा, भल्ला रंग जमला अंजनगाव सुर्जीत तर?
अंजनगावमध्ये आधीपासूनच शिवसेनेचा रंग जमला होता आणि आता चांगली परिस्थिती अजून एक एक दिवस वाढत चालली आहे. आणि आज लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आज अंजनगावमध्ये दाखल पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यापासून उपमुख्यमंत्री झाल्यापासून पहिल्यांदा अंजनगावमध्ये दाखल होत आहेत. त्यामुळे अतिशय चैतन्याचं वातावरण आपण बघता आहात. लाडक्या बहिणी सुद्धा आज हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. जनतेमध्ये सुद्धा अतिशय मोठा उत्साह आहे आणि जनता आज एक जनतेने ठरवलेलं आहे एक चांगला सुशिक्षित उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर स्पृहाताई ठाकरे या दिलेले आहेत आणि चांगले नगरसेवक पदाचे उमेदवार शिवसेनेने दिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, आज नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यामुळे नगराचा जर विकास करायचा असेल तर फक्त आणि फक्त एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्फतच होऊ शकतो. आणि त्यांचा जर नगराध्यक्ष असेल तर नक्कीच शेकडो हजारो करोड अंजनगाव सुर्जीमध्ये आणून म्हणजे भुयारी गटार असो, रस्ते असो, कचऱ्याचे जे ढीग या ठिकाणी अंजनगावमध्ये लागतात त्याचा प्रश्न असो, हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी क्रीडा संकुलाचा प्रश्न असो, त्या ठिकाणी बस आगाराचा प्रश्न असो, किंबहुना त्या ठिकाणी जे संत लोकनाथ महाराजांच्या नावाचं स्मारक त्या ठिकाणी जे बनवायचंय त्यासाठी शंभर करोडचा निधी असो, या सगळ्या गोष्टी सगळ्या जनतेला माहिती आहे. एकनाथ शिंदे साहेबच करू शकतात. मागे चूक झाली मागे चुकीचा उमेदवार दिल्यामुळे काय भोगावं लागतंय हे मला वाटतं सव्वा वर्षामध्ये या जनतेने खूप भोगलेलं आहे आणि त्यामुळे नक्कीच जनता आता विचार करून त्या ठिकाणी चांगले उमेदवार निवडून.
तर कॅप्टन अभिजित अडसूळ साहेब मोठ्या कॉन्फिडन्स सांगत आहेत की या ठिकाणी यावेळेस म्हणजे शिंदे साहेबांची शिवसेना रंग करणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही पोलीस प्रशासन या ठिकाणी पाहिलं असाल तर हजारोच्या संख्येने जे नागरिक आहेत याला नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांचा चांगला बंदोबस्त या ठिकाणी ठेवला आहे. आणि तत्पूर्वी या बाजूला पाहत असाल तर हजारोच्या संख्येने माता भगिनी या ठिकाणी एकत्र आल्या आणि लवकरच साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. तत्पूर्वी तुम्ही या ठिकाणी दृश्य आहे हे सारा सारा गावरान नंतर कोण आले या ठिकाणी जे आहेत प्रशासनाच्या गाड्या कानवा आहे लवकरच या ठिकाणी दाखल होणार असून तुम्ही सर्वच्या सर्व जे दृश्य आहे सध्या हे गावरान नाईन्टीवर या ठिकाणचं लाईव्ह दृश्य जे आहे गावरान नाईन्टीवर या ठिकाणी सुर्जी सुर्जीतून सध्या पाहून राहिले आहे.